अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन गोष्टीची सुरुवात केली जाते. नवीन मुहूर्त बघून आपण घराची पूजा केली जाते, नवीन कामाला सुरुवात केली जाते किंवा या दिवशी दान केलं जातं. असं म्हणतात की या दिवशी केलेलं दान हे अखंड असतं, कधी न संपणारं पुण्य आपल्याला या दिवशी भेटतं. नवीन कामाची सुरुवात किंवा नवीन एखादी वस्तू, सोनं या दिवशी खरेदी केलं जातं. या दिवशी आंब्याच्या रसाला किंवा आंब्याच्या फळाला सुद्धा तितकंसंच महत्त्व आहे. मराठी सणानुसार किंवा परंपरेनुसार अक्षय तृतीया झाली की मग आंबा खाण्याला सुरुवात करतात. या दिवशी खास आंब्याचा रस, पुरणपोळी किंवा आंबरस पुरी असं प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात. तर आज आपण अगदीच पुरणपोळी आणि आंबरसाची थाळी इथे बनवून घेणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळीला कोणतंही मोजमाप नाही, किती लोकांसाठी आपण बनवते त्यानुसार डाळ इथे घ्यायची. स्वच्छ धुवून कुकरला शिजायला लावायची. शिजताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, म्हणजे पुरणाला कलर चांगला येतो. दुसरी गोष्ट, यामध्ये तेल घालायचं. डाळ त्यामुळे मऊसूत शिजते आणि कोमट पाणी घालून आपल्याला डाळ इथे शिजायला लावायची. डाळ शिजेपर्यंत पुरणपोळीसाठी आपण इथे कणकीचं पीठ मळून घेणार आहे. सगळ्यात पहिलं का मळायचं तर पीठ चांगलं भिजतं. जितकं चांगलं पीठ भिजेल तितकी पुरणपोळी चांगली येते. थोडंसं मीठ घालून पाणी घालत घालत आपल्याला हे पीठ सैलसर मळून घ्यायचं. चपातीला जसं मळतो अगदी त्याच पद्धतीने मळायचं, पण थोडंसं पातळ मळून घ्यायचं, कारण पुरणपोळीसाठी पीठ हे जरासा पातळ मळलं की पोळी लाटताना पटकन सरकते आणि पोळी मऊ लुसलुशीत होते. तेलाचा थोडासा हात लावून पीठ चांगलं मळायचं इथे, म्हणजे तेल व्यवस्थित पिठामध्ये मुरलं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता पीठ चांगलं पातळसर असं मी इथे मळून घेतलेलं आहे, चांगला गोळा बनवून घेतलेला आहे. झाकून आपण साईडला ठेवू. त्यानंतर ना आंबरस आपण इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पिकलेले हापूसचे आंबे मी इथे घेतलेले. आता किती लोकांसाठी बनवायचा आहे रस त्यानुसार तुम्ही इथे आंब्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. स्वच्छ धुवून आपल्याला अर्धा तासभर ते पाण्यात ठेवायचं, म्हणजे आंबा हा उष्ण असतो, थोडासा थंड होतो. आणि त्यानंतर ना सुरीने आपल्याला या पद्धतीने आंबा इथे कापून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता चांगला लाल पिवळा धमक असा आपला आंबा आहे. सुरीने आपल्याला इथे असे कट द्यायचे आणि त्यामधले गर जो असतो तो काढून घ्यायचा, किंवा डायरेक्ट तुम्ही चमच्याने सुद्धा या पद्धतीने गर इथे काढून घेऊ शकता. यामुळे काय होतं, आपला वेळ वाचतो आणि काम पटकन होतं. तर अशा पद्धतीने मी इथे चमच्याने गर काढून घेतलेला आहे, पण तुम्हाला दोन पद्धतीने मी इथे दाखवलेला आहे. पिठी साखर आपल्याला इथे करून घ्यायची आहे.
जर मोठी साखर घातली तर आंबरस लगेच काळा पडतो आणि तो पातळ पानचट होतो, म्हणून पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची. मिक्सरला आंबरस पिसताना यामध्ये पाणी नाही, पाणी किंवा दूध न घालता बर्फाचे खडे घालायचे. विलायची पावडर घालून आपल्याला मिक्सरला पिसून घ्यायचा. जर तुम्ही पिसतानाच दूध घातलं तर आंबरसाचा कलर जो आहे तो थोडासा फिक्कट असा पांढर पांढरा बनतो. तर आपल्याला जर ओरिजिनल कलर पाहिजे नसेल तर आंबरस मिक्सरला बनवून घेताना त्यामध्ये दूध घालायचं नाही, नंतरनं दूध घालायचं आणि पिठी साखरसुद्धा आपल्याला इथे नंतरनं घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकताय छान असा ओरिजिनल कलर आलेला आहे, घट्टसर झालेला आहे. आता किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही दूध इथे कमी जास्त करू शकता. तर आपला हा आंबरस बनवून तयार झालेला आहे. आंबरस बनवला की लगेच झाकून फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे तो काळा पडत नाही. तोपर्यंत आपली डाळसुद्धा इथे शिजून झालेली आहे, एकदम मऊसूत. त्यानंतर ना कढईमध्ये चाळणी ठेवायची आणि पुरण जे ते इथे वेळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे जे पुरणाचं पाणी त्याचीच आपण इथे कटाची आमटी बनवून घेणार आहे. पुरण चांगलं इथे निथळून घ्यायचं. तर एका भांड्यामध्ये मी पाणी काढून घेतलेले आणि त्याच कढईमध्ये पुरण आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदा मॅचरच्या साहाय्याने आपल्याला पुरण हटून घ्यायचं. गोडीनुसार आपण यामध्ये साखर आणि गूळ इथे घालून घ्यायचं आहे. थोडीशी विलायची पावडर, चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि अर्धा प्रमाणात गूळ आणि अर्ध्या प्रमाणात साखर असं दोन्ही समप्रमाणात मी इथे घालून घेतलेले आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि मग कढई आपल्याला गॅसवरती ठेवून पातळ पूर्ण गूळ आणि साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं, म्हणजे ते पटकनी विरघळलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरण पण पटकनी सुक्कं होतं. तर इथे आपलं पुरण या पद्धतीने सुक्कं झालेलं आहे. गॅस आपण इथे बंद करणार आहे आणि त्यानंतर ना थोडंसं पुरण आपण थंड करायला असं पसरून ठेवायचं, म्हणजे पुरण थोडंसं घट्टसर होतं. आणि थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे पुरण चाळणीतून इथे वाटून घेते मी, कारण चाळणीतून वाटलं की पुरण एकदम मोकळं सुटसुटीत पडतं, चिकट होत नाही पुरण. त्यामुळे काय होतं, पुरण पोळीमध्ये ना लाटताना कडेपर्यंत पसरलं जातं. तर या पद्धतीने आपण इथे चाळणीतून पुरण इथे वाटून घेतोय. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपण इथे पुरण वाटून घेतलेले आहे, काही राहिलेलं नाहीये. या पद्धतीने आपलं पुरण इथे वाटून तयार झालेलं आहे. पुरण आपण इथे बनू वाटून घेतलेलं आहे. पसरून ताटामध्ये असंच ठेवायचं, म्हणजे थोडंसं ते कोरडं होतं आणि मोकळं सुटसुटीत होतं. पुरण झालं आपलं इथे बनवून. आमटीसाठी आपण इथे मसाला बनवून घेणार आहे. धने घेतले, जिरी, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस, बेडगी मिरची, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी इथे आणि खडा मसाला, फुटाणा डाळ हे प्रत्येकी मी अर्धा अर्धा चमचा इथे मी घेतलेले. कोरडा मसाला आपल्याला सगळ्यात पहिला भाजून घ्यायचा, म्हणजे तो वेगळा वाटायचा आहे आपल्याला मिक्सरला. कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं, खोबऱ्याचा किस आपल्याला यामध्ये घालायचा, लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला टोमॅटो आणि आलं मिरच्या इथे घालून घेतलेल्या आहे. आपण इथे कांदा लसणाचा वापर करत नाही, कारण काही काही भागामध्ये कांदा लसूण वापरला जात नाही नैवेद्याची जेव्हा आपण थाळी बनवतो. मसाला थंड झाला की सगळ्यात पहिला कोरडा मसाला आपल्याला इथे वाटून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित बारीक होतो आणि त्याच ताटामध्ये आपल्याला ओला मसाला काढून थंड करायला ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता कोरडा मसाला जो आहे तो चांगला पावडर झालेले, त्यामध्येच आपल्याला ओला मसाला घालून घ्यायचा. थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आणि एकदम बारीक असं आपल्याला हे वाटण इथे मिक्सरला वाटून घ्यायचं. तर मसाला आपला इथे वाटून तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. कढई एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं. तेल तापलं, जिरी मोहरी आपल्याला अर्धा अर्धा चमचा यामध्ये घालायचा, एक चमचा लाल तिखट घालून थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाला जळत नाही. आणि त्यानंतर आपल्याला हळद घालायची आणि घरगुती जो मसाला आहे आपला नवीन केलेला तो आपल्याला यामध्ये घालून केलेलं वाटण घालायचं, कढीपत्ता घालायचा आहे, हळद आणि वरनं थोडंसं लाल तिखट घालायचं, म्हणजे आमटीला जी तरी असते ती तरी खूप छान येते. इथे व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत चांगला मसाला इथे परतून घ्यायचा. तर मसाल्याला कलर खूप छान आलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची सगळ्या शेवटी. आणि त्यानंतरनं जे आपण पुरणाचं पाणी वेळून घेतलं होतं ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं पाणी आपल्याला वरनं यामध्ये घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि व्यवस्थित आमटी इथे हलवून घ्यायची. एक खळखळून आपल्याला उकळी घ्यायची आमटीला. उकळी आली की दहा मिनटं बारीक गॅसवरती आमटी तशीच उकळती ठेवायची, म्हणजे आमटीला कलर चांगला येतो. तर इथे तुम्ही बघू शकता आमटीला तरी खूप छान आली आणि कलरसुद्धा आमटीला मस्त आलेला आहे. तर आमटी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपण इथे बनवून घेणार आहे बटाट्याची भाजी. आपण जेव्हा अशी नैवेद्याची थाळी बनवत असतो तेव्हा बटाट्याची भाजी किंवा मेथीच्या भाजीला फार महत्त्व असतं. तर आज आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. उकडलेले बटाटे मी अगदी पन्नास टक्के बटाटे मी इथे उकडून घेतले होते. सुरीने आपण छोटे छोटे काप करून घेतलेले. कढईमध्ये जिरी मोहरी घालून हिंग घालायचा, आलं आणि मिरचीचा मी इथे ठेचा घालून घेतलेला आहे. कढीपत्ता घालायचा, हळद घालायची, एक मिनिटभर मसाला परतून घ्यायचा आणि शिजलेला उकडलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालून कोथिंबीर घालायची. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. भाजी व्यवस्थित आपल्याला खालीवर करून मसाल्यामध्ये मिक्स करायची आणि झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनटं वाफेवरती भाजी आपल्याला इथे चांगली शिजवून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता तीन चार मिनटं झालेले, भाजी व्यवस्थित आपली वाफेवरती शिजली गेलेली आहे. तर इथे झाली आपली या पद्धतीने कांदा लसूण न वापरता बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपण इथे भजी बनवून घेणार आहे. तर भजीसुद्धा आपण कांदा लसणाचा वापर न करता बनवून घेणार आहे. त्यासाठी आपण इथे मिरच्या वाटून घेऊ. हिरव्या मिरच्या, आलं आणि जिरी मी इथे घेतलेली आहे. थोडासा ओवा आपल्याला यामध्ये घालायचा आणि हे पाणी न घालताच आपल्याला वाटून घ्यायचं. आणि हा मसाला आपण इथे भजीसाठी वापरणार आहे. पातेल्यामध्ये मसाला काढून घ्यायचा वाटलेला, पाणी घालायचं, तेच भांडं हिसळून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, हळद घालायचं, थोडासा हिंग घालायचा, मीठ घालायचं आणि अगदी थोडंसं चिमूटभर आपल्याला सोडा घालून बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला खलून घ्यायचं. तर इथे आपल्याला गोल भजी बनवत असल्यामुळे आपण इथे पीठ जास्त पातळ पण नाही करायचं किंवा जास्त घट्टसुद्धा खलवायचं नाही. तर या पद्धतीने ते इथे खलून घ्यायचं आणि मग आपण इथे भजी तळायला घेणार आहे. तर कढईमध्ये मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छोटी छोटी भजी सोडायची, कारण आपण यामध्ये सोडा वापरला असल्यामुळे भजी अशी फुगतात, मोठी होतात, म्हणून थोडं थोडीशी आपल्याला गोल गोल अशी सोडून घ्यायची आणि मीडियम गॅसवरती चांगली आपल्याला भजी इथे तळून घ्यायची. तेलातनं काढताना मात्र गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे, म्हणजे भजीना तेलकट अजिबात होत नाही. तर या पद्धतीने आपली भजी इथे बनवून तयार झालेली आहे. पुरणपोळी आपण इथे बनवून घेणार आहे. पीठ पुरण आपल्याला हाताने व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं. पळपाटाला जरासं तेल लावून पीठ आपल्याला इथे हाताने जरासं चांगलं टेचून घ्यायचं या पद्धतीने, म्हणजे पू जितकं पीठ असं लांबेल तितकं पोळी चांगली येते. तर पीठ इथे आपण चांगलं जरासं हातानेच टेचून घेतलेलं आहे.
त्यानंतर ना आपल्याला चपाती आणि जसं आपण गोळा पिठाचा बनवून घेतो तेवढंच घ्यायचं, पण इथे आपल्याला कमी पीठ घ्यायचं आहे. पसरून घ्यायची जरासा पारी आणि त्यामध्ये डब्बल पुरण घालायचं आणि गुबगुबीत अशी पुरणपोळी इथे आपल्याला लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटताना शक्यतो हलक्या हाताने लाटायची, म्हणजे ना ती फुटली जात नाही किंवा तिला चिरा अजिबात जात नाही. कडेने पहिले लाटायची म्हणजे व्यवस्थित ती पसरली जाते आणि पुरणसुद्धा कडेपर्यंत पसरलं जातं. पुरण जर कडेपर्यंत पसरलं तर पोळी जी असते ना ती चांगली टम फुगते. इथे जास्त जर तवा तापला असेल तर वल्ल्या कापडाने जरासं त्याला नॉर्मल टेम्परेचरला आणायचं आणि मग पोळी तव्यावरती घालायची. जर तवा जास्त तापलेला असेल तर पोळी लगेच तव्याला चिटकून राहते आणि लगेच करपते. तर या पद्धतीने आपण इथे सगळ्या पोळ्या पटापट अशा बनवून घेणार आहे. एकूण तर एक पोळी आपली इथे चांगली फुगतीये मस्त गुबगुबीत. आणि दुसरी गोष्ट तुम्ही इथे बघू शकता, आपली पुरणपोळी जी आहे ना ती पातळ लाटलेली आहे, त्यामुळे चांगली फुगते. कलर पण हळद पुरणामध्ये हळद घातल्यामुळे चांगली अशी पिवळी रंजन अशी आपली ही पुरणपोळी इथे येते. आणि विशेष म्हणजे चांगली फुगते, मऊ लुसलुशीत आहे, बघता क्षणी लगेच तोंडाला पाणी येईल. तर इथे झाल्या या पद्धतीने आपल्या इथे पुरणपोळ्या बनवून तयार. ही आपली शेवटची पुरणपोळी आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता, कुठेही मी व्हिडिओ इथे स्किप केलेला नाही आहे, तुम्हाला दाखवलेले आहे. सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या आपल्या या पद्धतीने आलेल्या आहे, फुटल्या नाही किंवा फुगल्या नाही असं काही झालेलं नाही आहे, फुटलीसुद्धा नाही आणि चांगला टम फुगल्या गेलेल्या आहे. तर ह्या पद्धतीने आपण इथे पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहे आणि ही आपली अक्षय तृतीयेची थाळी.